कुणालाही माहीत नसलेले अखंड लक्ष्मी प्राप्तीचे गुप्त उपाय. रोज घरात कुठूनही पैसे येतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. लक्ष्मी श्रीहरी विष्णू म्हणजेच तिच्या पतीसोबत जर राहिली तर ती दीर्घकाळ टिकणारी असते. लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी काही प्रभावशाली उपाय आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण पुढे जाण्याआधी तुम्हालाही माता लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनेल सबस्क्राईब करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. चला तर मग पाहूया कोणते आहेत ते गुप्त उपाय. एक, रोज सकाळी स्नान केल्यानंतर देवी लक्ष्मीच्या मूर्ती किंवा फोटोसमोर कलशात हळदीचे पाणी भरून ठेवावे. त्यानंतर मनातल्या मनात देवी लक्ष्मीचे आवाहन करावे. काही काळ पाणी तसेच ठेवावे आणि त्यानंतर घराच्या मुख्य दारावर पाणी शिंपडावे. यामुळे देवी लक्ष्मी घरात प्रवेश करते आणि धनधान्य कमी पडू देत नाही. दोन, लक्ष्मी प्राप्तीसाठी श्रीसुक्त, लक्ष्मी सुक्त म्हणून श्रीयंत्राची रोज पूजा करा. रोज शक्य नसल्यास किमान मंगळवार, शुक्रवार, दर महिन्याची पौर्णिमा या तिथींना तरी अवश्य करावी. तीन, रात्री दही भात शक्यतो खाऊ नये. लक्ष्मीची अवकृपा त्या व्यक्तीवर होते. चार, व्यवसाय वृद्धीसाठी शुक्रवारी तीन नाणी नारळासोबत लाल रंगाच्या वस्त्रात बांधून घरात किंवा व्यवसायाच्या ठिकाणी बांधून ठेवावे. त्यावर हळदीने स्वास्तिक काढावे. यामुळे निश्चितच लक्ष्मी स्थिर राहते आणि आपल्या व्यापार व्यवसायात विक्रीत वाढ होते. पाच, एक लांब मोरपीस आणून दक्षिणेकडील भिंतीला लावावे. रोज सकाळ संध्याकाळ अगरबत्ती ओवाळावी. अडकलेली रक्कम नक्की परत मिळते. देवीच्या साडेतीन पीठाची यात्रा करून खणा नारळाने ओटी भरावी, अभिषेक करावा. यामुळे धनप्राप्तीमध्ये वाढ होते, धंद्यात भरभराट होते. सहा, नवीन व्यवसायात उद्योग सुरू करण्याच्या आधी किंवा नोकरीच्या ठिकाणी पहिला दिवस असताना नदी, समुद्र, तलाव किंवा विहीर या ठिकाणी जाऊन एखादा फळ आणि पैसे, नारळ अर्पण करावे. यामुळे नियोजित कामात यश येते.
सात. लक्ष्मी प्राप्तीसाठी भाजलेले चणे कबुतरांना खायला द्यावेत. घरामध्ये रोज तिळाच्या तेलाचा दिवा देव्हाऱ्यात लावावा. तुपाची फुलवात देवाच्या उजव्या बाजूला लावावी आणि तेलाचा दिवा डाव्या बाजूला लावावा. आठ. कर्जमुक्तीसाठी ऋणमोचक स्तोत्र रोज वाचावे. रोज शक्य नसल्यास मंगळवारी अवश्य वाचावे. यामुळे पैशाचे मार्ग खुले होऊन कर्जमुक्ती होते. नऊ. नवीन केरसुनी घरात आणल्यानंतर हळद कुंकू लावूनच त्यावर पाणी शिंपडूनच मगच वापरायला घ्यावी. दहा. घरामध्ये तिजोरी असेल तर त्याला काळा, लाल किंवा निळा रंग असू नये. अकरा. कोणतीही नवीन वस्तू घरी आणल्यानंतर घरात देवापुढे ठेवूनच ती वापरायला हवी. बारा. दसऱ्याच्या दिवशी गर्भश्रीमंत किंवा चारित्र्यवान व्यक्तीकडून आपटेची पाने घ्यावी आणि त्याची रोज पूजा करावी. धन आकर्षित होते. तेरा. रोज संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा, अगरबत्ती लावावी. घरामध्ये निरंतर लक्ष्मीचा वास यामुळे राहतो. शक्य झाल्यास दिवे लागणीच्या वेळेला कमळगट्ट्याच्या माळेवर विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र आणि कुबेर मंत्र याचे प्रत्येकी एक माळ जप करावा. एका महिन्यातच तुम्हाला याचा चांगला अनुभव येतो. चौदा. लक्ष्मी प्राप्तीसाठी घरात बनवलेलं अन्न आणि दूध झाकून ठेवावं. गुरुवारी तुळशीला थोडं दूध घालावं. यामुळे लक्ष्मी कायमस्वरूपी घरात वास्तव्यास राहते आणि घराची प्रगती झपाट्याने होते. पंधरा. घरात किमान एक वेळेस जेवण तरी सर्वांनी मिळून एकत्रित घ्यावे. जेवताना वादविवाद करू नये. पैशासंबंधी कामासाठी निघताना उजवा पाय घराबाहेर काढून निघावं. मंदिरात लाल फूल वाहून समोर असलेल्या गरजवंत व्यक्तीला पैसे देऊन आपल्या कामासाठी जावं. नक्की यश मिळेल. सोळा. लक्ष्मी प्राप्तीसाठी महालक्ष्मी अष्टक मंगळवार, शुक्रवारचा व सोबतच विष्णूंची उपासना देखील करावी. म्हणजे रामरक्षा स्तोत्र किंवा विष्णू सहस्रनाम देखील वाचावं. सतरा. आई लक्ष्मीला एकाक्षी नारळ खूप आवडतो. त्यामुळे शुक्रवारी धनाची देवी म्हणजेच लक्ष्मीला एकाक्षी नारळ अर्पण केल्याने ती प्रसन्न होते. तसेच हा उपाय केल्याने इच्छित फळ प्राप्त होते. त्यामुळे शुक्रवारी लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही एकाक्षी नारळाचा उपाय करू शकता.
अठरा. रोज सकाळी फरशी साफ करताना पाण्यात थोडे मीठ, हळद आणि गोमूत्र टाकावे. हे पाणी तयार करून मग फरशी साफ करावी. असे केल्याने घरातील निगेटिव्हिटी दूर होते. एकोणवीस. प्रत्येक अमावस्येला माता लक्ष्मीला तांदळाची खीर नैवेद्य म्हणून दाखवावी. असे केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. त्याचप्रमाणे प्रत्येक अमावस्येला दूध किंवा दुधापासून बनवलेला कोणताही पदार्थ दान करावा. कारण असे म्हणतात की दुधापासून बनवलेली खीर दान केल्याने आपले पितर म्हणजेच आपले पूर्वज तृप्त होतात आणि त्यामुळे आपल्याला लक्ष्मीप्राप्तीसाठी जे अडथळे येतात त्याचे मार्ग मोकळे होतात. वीस. महादेवाच्या पिंडीवर उसाच्या रसाने अभिषेक करावा. असे केल्याने या घरात लक्ष्मी माता स्थिर राहते आणि आपल्यावर प्रसन्न होते. एकवीस. आपण आपल्या हाताची आणि पायांची नखे नेहमी मंगळवारीच काढावीत. बावीस. आपल्या घरातील देवघरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करावी आणि त्याची नियमित पूजा देखील करावी. श्रीयंत्रामध्ये अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद असतो. असे म्हणतात की श्रीयंत्र माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचे आसन आहे आणि माता लक्ष्मी व भगवान विष्णू आपले आसन सोडून कधीच कुठे जात नाही. त्यामुळे आपण घरात श्रीयंत्राची स्थापना केली तर भगवान विष्णू आणि लक्ष्मी सदैव आपल्या घरात स्थिर राहतील. त्यांचा आशीर्वाद आपल्यावर कायम राहील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती आपल्याला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.